तर हे Santosh deshmukh यांच्या हत्याकांडातील जेवढे आरोपी आहेत ना, त्यांना आतापर्यंत कडक शिक्षाही व्हायला पाहिजे होती, कारण की सर्व पुरावे जे आहेत ते सादर झालेले आहेत. यांना फाशीपर्यंतची शिक्षाही झालीच पाहिजे होती, परंतु आपली न्यायव्यवस्था आपल्या सर्वांना माहीतच आहे. तर आजची अशी म्हणजे याबाबत असा अपडेट आहे की Santosh deshmukh हत्याकांडातील 6 आरोपी असणाऱ्या कैद्यांचे बीडच्या कारागृहात सोमवारी सकाळी तुफान टोळी युद्ध झाले आणि या परळीच्या बापू आंधळे खून प्रकरणात शिक्षा भोगत असलेल्या महादेव गीते याने अक्का म्हणजेच वाल्मिक कराडच्या कानशिलात लगावून सुदर्शन घुले यालाही चोप दिल्याची माहिती समोर येत आहे. म्हणजे दरम्यान या घटनेनंतर पोलिसांनी महादेव गीते टोळीतील चौघांना तातडीने कडेकोट सुरक्षा व्यवस्थेत हर्सुलच्या कारागृहात हलवले आहे. बीडच्या कारागृहात Santosh deshmukh हत्याकांडातील आरोपी Valmik karad, त्यानंतर सुदर्शन घुलेसह 6 जण आहेत. त्याच कारागृहात परळी येथील बापू आंधळे यांच्या खून प्रकरणातील आरोपी देखील आहेत. बापू आंधळे खून प्रकरणात Valmik karad याने गोवल्याचा आरोप महादेव गीते यांनी केलेला आहे. बापू आंधळे खून प्रकरणात राष्ट्रवादीचा उपाध्यक्ष बबन गीते याचे नाव गोवण्यात आल्याचा आरोपी म्हणजे त्याला फसवण्यात आल्याचा आरोपी असा आहे. अनेक दिवसांपासून बबन गीते फरार असून महादेव गीते बीड कारागृहात आहे. मग काय झालं पहा, सोमवारी सकाळी सुदीप सोनवणे आणि राजेश वाघमोडे नातेवाईकांना दूरध्वनी करण्यासाठी आले. त्यांच्यात झटापट सुरू झाली. कर्मचारी वाद मिटवत असताना इतर कैदी धावले व शिवीगाळ करू लागले. तुरुंग प्रशासनाने कैद्यांना बराकीमध्ये बंदोबस्त करून शिवाजीनगर ठाण्यात तक्रार नोंदवली आहे. आता परळीत Valmik karad आणि बबन गीते यांच्यात हाडवैर आहे, म्हणजे दोघांनी एकमेकांना संपवण्याची शपथ घेतलेली आहे. बबन गीतेला संपवणार नाही तोपर्यंत चप्पल घालणार नाही अशी शपथ वाल्मिक कराडने घेतली होती. तर याच वैरातून वाल्मिकने परळीतील खून प्रकरणात फसवल्याबद्दल म्हणजेच गोवल्याचा आरोप बबनने केला होता. त्याच प्रकरणात बबन 9 महिन्यांपासून फरार आहे. मात्र वाल्मिकला मारहाण झाल्यानंतर सोशल मीडियावरती बबन गीते याने अंदर मारना या मरना सब कुछ माफ है असं सुद्धा म्हटलेलं आहे. त्यानंतर त्याने असं सुद्धा म्हटलं होतं की वाल्मिकला संपल्याशिवाय मी केस कापणार नाही अशी शपथसुद्धा बबन गीतेने घेतलेली आहे. तर सकाळी Valmik karad आणि गीते समोरासमोर येताच दोघांमध्ये बाचाबाची झाली. यातून जोरदार हाणामारी झाली. यात महादेव गीते यांनी वाल्मिक कराडच्या कानशिलात लगावली, तर सुदर्शन घुले यालाही चोप दिल्याची सूत्रांनी सांगितलेलं आहे. कारागृहात प्रशासनाने हस्तक्षेप करून टोळी युद्ध नियंत्रणात आणलेल्या मोठ्या टोळी नियंत्रणात आणल्याने मोठा अनर्थ टळला असं सांगण्यात येत आहे. टोळी युद्धाचे वृत्त तुरुंग प्रशासनाने फेटाळले असून विशेष कारागृह महानिरीक्षक जालिंदर सुपेकर यांनी मारहाण झाली नसल्याचे म्हटलेलं आहे. मात्र आता CCTV लवकरच चेक करण्यात येईल. हे टोळीयुद्ध आहे. Valmik karad विरुद्ध बबन गीते यांचा वाद जिल्ह्याला परिचित आहे. या वादातून कराड आणि घुलेला मारहाण झाली असे भाजपचे आमदार सुरेश धस यांनी सांगितले. कराडला कारागृहात VIP treatment दिली जात आहे, त्याच्याकडे मोबाईलही आहे असे ते म्हणाले आहेत. तर एकूणच हा सर्व असा अपडेट आहे. म्हणजे यांना फाशी किंवा फाशी तर झालीच पाहिजे, परंतु शिक्षा यांना का होत नाही असाच प्रश्न अनेकांच्या मनात आहे. तर यांना लवकरात लवकर शिक्षा ही दिली गेली पाहिजे. तर तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. जर तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.